कोमल नेटके या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. तर आज गावाकडच्या पद्धतीने बनवूया पालक भाजी आणि बाजरीची भाकर. तर चला.
इथे ना एक गड्डी पालकाची भाजी घेतली होती, तर व्यवस्थित साफ केली, मग कुकरला लावली आणि त्याच्यामध्ये थोडीशी हरभऱ्याची डाळ पण टाकली होती. मी ते शूट घेतलं नाही, कारण की कोणाला आवडते नाही आवडत त्यासाठी. मग इथे शेंगदाणे भाजून घेतले व्यवस्थित, लसूण आणि मिरची जास्त काही लागत नाही इथे मसाल्याला. म्हणलं चला आता हा मसाला तुम्ही बघू शकता. मग इथे मिक्सरमध्ये मी शेंगदाणे, मिरची आणि लसूण हा पूर्ण मसाला मी इथे बारीक करून घेतला. आणि मग शिजलेली भाजी पण होती ती थोडीशी मिक्सरला बारीक करून घेतली आणि हो आपला शेंगदाणे आणि लसूणचा मसाला. म्हणलं चला आता भाजी पण तुम्ही बघू शकता इथे व्यवस्थित शिजली होती, डाळ पण आपली व्यवस्थित शिजली होती. डाळ जर तुम्हाला टाकायची असली तर तुम्ही टाकू शकता, ती तुमच्या आवडीप्रमाणे, कारण की आमच्या घरामध्ये हरभऱ्याची डाळ पालकमध्ये टाकतात. आता कोणाला आवडते नाही आवडते त्या हिशोबाने तुम्ही टाकू शकता. मग इथे माझी पालक भाजी पण मग शिजली होती. चला म्हणलं आता फोडणी देऊ. फोडणीसाठी इथं फक्त जिरे, तेल गरम झाल्याच्यानंतर जिरे टाकले, हळद टाकली. हळद टाकल्याच्यानंतर आपण जो मसाला काढला होता मिक्सरमधून तो इथं व्यवस्थित फ्राय करून घेतला. कोणती पण भाजी तयार करण्या अगोदर आहे ना मसाला जर व्यवस्थित फ्राय झाला ना तरच भाजी आहे ना व्यवस्थित होते. मग इथे भाजी शिजलेली ती पण भाजी मसाल्यामध्ये टाकून घेतली. मसाल्याला तुम्ही बघू शकता तेल सुटूस तर मी मसाला इथे फ्राय केला. मग आपण जी भाजी मिक्सरमधून काढली होती ना पेस्ट, तिची पण मी याच्यामध्ये टाकून दिली. व्यवस्थित भाजी आपली इथे तयार आहे. याला आमच्या इकडे गावाकडे बोलतात हटव पालक भाजी. तुम्ही कशी बनवता पालक भाजी? तुमच्या इकडे बनते का नाही हटव पालक भाजी? मला नक्की कमेंट करून सांगा. मग तुम्ही बघू शकता आपल्या भाजीला ना मस्तपैकी अशी उकळी आली होती. मी म्हणलं चला मस्तपैकी इथं आपली भाजी तयार आहे. आणि भाजी झाल्याच्यानंतर आहे ना मी म्हणलं चला आता भाजी झाली मस्तपैकी इथे बाजरीच्या भाकरी तयार करूया. बाजरीची भाकर तयार करताना आहे ना कधी पण आहे ना पीठ आहे ना हे व्यवस्थित मळून घ्यायचं, कारण की बाजरीच्या भाकरीला बोलतात मेहनत आहे मेहनत आहे. हो आहे मेहनत, पण ती कशी मेहनत चला मी आज तुम्हाला सांगते. आज बाजरीच्या भाकरीला मेहनत म्हणजे ना बाजरीचं पीठ आहे ना हे व्यवस्थित मळावं लागतं. तुम्ही जर पीठ व्यवस्थित मळलं नाही तर भाकर ही व्यवस्थित येत नाही आणि फुगत पण नाही. तुम्ही बघू शकता मी पीठ इथे व्यवस्थित मळलं आणि भाकर माझी तुम्ही बघा व्यवस्थित थापते. भाकर थापताना ना आपण जी भाकर जेव्हा थापतो तर तेव्हा मध्ये नाही थापायची, जे आपले काठ असतात भाकरीचे त्या काठानेच भाकर थापायची, कारण की काठाने भाकर थापली तरच भाकर गोल येते आणि व्यवस्थित फुगते पण आणि व्यवस्थित भाजते पण. तुम्ही बघू शकता मी इथं भाकर व्यवस्थित तव्यावर टाकलेली आहे आणि मस्तपैकी त्याला आता पाणी लावून इथं माझ्या भाकरीतून बघा कशा टमटम फुगल्यात. त्यासाठी सांगते, बाजरीचं पीठ आहे ना व्यवस्थित मळलं ना तेव्हाच भाकरी फुगतात. इथे माझ्या सर्व भाकरी फुगल्या होत्या. मी पटपट इथे सगळ्या भाकरी टाकून घेतल्या. पालक भाजीसोबत बाजरीची भाकर एकदम मस्त लागते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि मला नक्की कमेंट करून सांगा. तुम्ही बोलताना गॅस किती घाण झाला आहे. भाकरी जर तुम्ही करायला गेले ना तर तुमचा पण गॅस असाच घाण होईल. तर गॅस तर घाण होणारच ना. मग काय, गॅस भाकरी झाल्याच्यानंतर मी इथे गॅस पण पुसून घेईन. मग चला, माझ्या भाकरी तर इथं तयार आहे. तुमचा स्वयंपाक झाला का नाही झाला नक्की कमेंट करून सांगा. मग इथं भाकरी फुगल्याच्या नंतर आहे ना मला कुठंतरी एकदम भारी वाटतं बरं का. भाकर आज फुगते आपली, म्हणजे याचा अर्थ आपल्याला भाकरी येत्यात. मग काय, इथं भाकरी झाल्याच्या नंतर आहे ना मी म्हणलं आता चला आपलं दुसरं काहीतरी काम करूया. मग काय, इथं माझ्या सर्व भाकरी तयार होत्या. मग आटेव पालकची भाजी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.